सासखेडा तालुका mantha येथील पुर्णा नदीकाठच्या पहिल्या वाळू विक्री डेपोचा शुभारंभ mantha तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या हस्ते करण्यात आला. या वाळू विक्री डेपोमुळे सर्वसामान्यांना स्वस्तात वाळू मिळणार आहे. mantha तालुक्यातील पुर्णा नदीकाठच्या सासखेडा, टाकरखोपा, तळणी या वाळू विक्री डेपो सुरू होणार आहे. यापैकी सासखेड्यातील पहिल्या वाळू विक्री डेपोचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी talathi नितीन चिंचोले, राजाभाऊ तांबे, राहुल दिघे, बंडू नरे, सरपंच अजय जाधव, लक्ष्मण जाधव, मुरलीधर देशपांडे, शिवाजी खंदारे, अर्चना राऊत, अमित तांबे, बंटी तांबे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. maharashtra vibe news प्रतिनिधी गजानन माळकर, mantha, जिल्हा जालना.